अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी मराठी चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरामध्ये येणारी ही प्रत्येक व्यक्ती कोणत्या उद्देशाने येते, चांगल्या उद्देशाने येते की वाईट उद्देशाने येते हे आपल्याला माहीत नसते. आपल्याबद्दल त्या माणसाच्या मनामध्ये द्वेष आहे की प्रेम आहे हेही आपण सांगू शकत नाही. त्याच्यामध्ये काही वाईट भावना आहे का कसली त्याची मनामध्ये कोणती इच्छा आहे ते आपण कधीच सांगू शकत नाही. त्यामुळे अशा येणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये जे काही नकारात्मक विचार असतील तर त्यांचा आपल्यावर परिणाम होऊ नये म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला लवंगाचा एक उपाय करायचा आहे आणि त्या मान व्यक्तीच्या नका मनामधील जे काही नकारात्मक विचार आहेत ते जे आपल्या उंबरठ्याबाहेरच राहतील आणि आपल्यावर त्याचा काहीही परिणाम होणार नाही. त्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. यावर्षी अक्षय तृतीया दहा मेला शुक्रवारी आहे. अक्षय तृतीया हा मुहूर्त साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. तर त्यामुळे तुम्हाला या दिवशी लवंगाचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा जमेल त्यावेळी तुम्ही करू शकता. जर तुम्हाला सकाळी करायचं असेल तर सकाळी करा, जर सकाळी करायला जमलं नाही तर दुपारी करा किंवा संध्याकाळी करा. दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही केला तरी चालेल. हा उपाय खूपच प्रभावी उपाय आहे आणि तुमच्या तुम्हाला जो काही त्रास होतो त्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतो. अक्षय तृतीया हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या ठिकाणाहून माता लक्ष्मी कधीच जात नाही. माता लक्ष्मी त्या ठिकाणी नेहमीच वास करत असते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्वच्छ कपडे वगैरे घालून आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या घराचा जो उंबरठा आहे तो स्वच्छ करायचा आहे. आपला दरवाजा जो आहे, मुख्य दरवाजा आहे, पुसून घ्यायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या दरवाजाच्या समोर छोटीशी का होईना पण रांगोळी काढायची आहे. मुख्य दरवाजाला तुम्हाला हळदीचे लेपनसुद्धा करायचं आहे आणि हे हळदीचे लेपन तुम्ही दर अमावस्याला, पौर्णिमेला, शुक्रवारी, मंगळवारी, शनिवारीसुद्धा करू शकता. तर छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना त्या भगवान विष्णूंची सेवा केल्याने तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही. तर त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सकाळी स्वच्छ लवकर उठून आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर घराच्या मुख्य उंबरठा स्वच्छ करायचा आहे आणि रांगोळी वगैरे काढून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला मुख्य दरवाजासमोर हळदी आणि कुंकवाचा स्वस्तिक पण काढायचा आहे. हा जो स्वस्तिक आहे ते तुम्हाला मुख्य दरवाजावरच काढायचा आहे. या बघा, छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ना या सगळ्या गोष्टी लक्ष्मीला प्रिय आहेत. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर अलक्ष्मी ती उंबरठ्याच्या बाहेरच राहील आणि वाईट गोष्टी घरामध्ये आपल्या शिरणार नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जो काही आपल्याला त्रास होतो तो त्रास आपल्याला होणार नाही. त्यामुळे या ज्या काही गोष्टी आहेत ह्या अशा प्रत्येक सणाला, वाराला वगैरे करायच्या असतात.
त्यामुळे आपण हे आपल्या घरासाठी केलंच पाहिजे. आणि तुम्हाला माहीतच आहे की ज्या ठिकाणी स्वच्छता असते त्या ठिकाणी माता लक्ष्मी नेहमीच वास करत असते. जर घर स्वच्छ असेल तर आपण बाकी सगळे व्यवस्थित करतोय, पण आपल्या घरामध्ये घर जर स्वच्छ नाही तर मग आपलं ग भलं कसे होणार? त्या ठिकाणी लक्ष्मी वास करणार आणि असे व्हायला नको. त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर अलक्ष्मी वास केली तर आपल्याला खूप काही त्रास होतो. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी अलक्ष्मी वास करते त्या ठिकाणी लक्ष्मी माता कधीही राहत नाही. त्यामुळे ज्या ठिकाणी लक्ष्मी वास करते त्या ठिकाणी आपल्याला सुख, शांती, आनंद भेटतो आणि आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी लक्ष्मीचा वास राहावा यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा जो उपाय आहे तो तुम्ही देवासमोर बसून करू शकता. घरातले स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. सणाच्या दिवशी तुम्हाला भरपूर कामं असतात, पण ह्या सगळ्या कामामधून तुम्हाला कमीत कमी पाच ते दहा मिनिटं जरी वेळ काढून तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या घ घराचं सोनं होईल. तर तुम्हाला सोळा अखंड लवंग घ्यायचे आहेत या उपायासाठी. आणि ह्या लवंगा घेताना तुम्हाला ते तुटलेले फुटलेले घ्यायचे नाहीत, अखंड लवंगा घ्यायचे आहेत तुम्हाला. जे लवंगावरती फूल आलेले असते ते फूल असायलाच पाहिजे, ते फूल तुटलेले नसावे किंवा गळालेले वगैरे नसावे. त्यासाठी तुम्हाला एक आसन वगैरे टाकायचं आहे उपाय करताना आणि त्या आसनावर तुम्हाला तिथे बसायचं आहे आणि तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे की कोणतेही शुभकार्य करताना आपण देवपूजा वगैरे करतो आणि दिवा लावूनच अग्नीच्या साक्षीनेच आपण सर्व शुभकार्य करत असतो. त्यानंतर दिवा लावून झाल्यानंतर तुम्हाला अगरबत्ती लावायची आहे आणि हे तुम्हाला देवाऱ्यासमोर बसूनच हा उपाय करायचा आहे. तिथे तुम्हाला आसनावरती बसल्यानंतर ज्या तुम्ही सोळा लवंगा घेतलेल्या आहेत त्या लवंगा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला सोळा वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टक जर तुम्हाला स्वतःला म्हणता येत असेल तर तुम्ही म्हणू शकता किंवा मोबाईलवरती यूट्यूबवर लावूनसुद्धा तुम्ही हे ऐकू शकता. पण ज्यावेळेस तुम्ही ते ऐकाल ना त्यावेळेस तुम्हाला ते फक्त मन लावून ऐकायचं आहे, नाहीतर आपण उपाय करतोय आणि आपलं लक्ष दुसरीकडेच आहे असं तुम्हाला करायचं नाही आहे. महालक्ष्मी अष्टक आहे ना खूपच छोटं आहे, त्यामुळे तुम्हाला हे ऐकायला किंवा म्हणायला जास्तीत जास्त वीस ते पंचवीस मिनिटं लागतील, जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही. किंवा जर कोणाला नवीन असेल त्यांना जर म्हणा म्हणता येत नसेल तर तुम्हाला हे थोडासा जास्तसुद्धा वेळ लागू शकतो. पण हे तुम्हाला शांततेने सोळा वेळेसच करायचं आहे. आणि जर तुम्ही मोबाईलवर लावला असेल तरीसुद्धा तुम्हाला शांत चित्ताने मन लावून हे ऐकायचंच आहे. सोळा वेळेस महालक्ष्मी अष्टक म्हणून झाल्यानंतर तुम्हाला जे तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये सोळा लवंगा घेतलेल्या आहेत त्या लवंगांना तुम्हाला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. आणि तुमची जी काही कुलस्वामिनी कुलदेवता असेल जी आपली त्या कुलस्वामीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हे देवी आई, हे कुलस्वामिनी, हे महालक्ष्मी, जे काही वाईट वगैरे विचार माझ्या घरावरती असतील, जे काही नकारात्मक दोष वगैरे असतील त्यांच्यापासून माझ्या घराचं तू रक्षण कर. आणि ज्या काही गोष्टी आहेत नकारात्मक घराच्या माझ्या उंबरठ्याच्या बाहेरच त्या राहू देत आणि आणि तुझी कृपादृष्टी अखंड माझ्या घरावरती राहू दे.
तुम्हाला मनापासून महालक्ष्मी आईला, देवी अंबाबाईला, जी काही तुमची कुलदेवता आहे त्याला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर या ज्या लवंगा आहेत त्या लवंगा तुम्हाला एका छोट्या लाल कपड्यामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला त्याची एक पोटली तयार करायची आहे. आणि ही तयार केलेली पोटली तुम्हाला तुमच्या जो घराचा मुख्य दरवाजा आहे त्याच्या आतल्या बाजूला, दरवाजातून जिथे आपण ये जा करत असतो तिथेच वरच्या बाजूला तुम्हाला लावायचं आहे. पण ही लावताना तुम्हाला ते मध्यभागीच लावायचं आहे. जर तिथे तुम्हाला ला काय असेल लावायला, अडकवायला वगैरे, तर तुम्ही तिथे अडकवू शकता. जर अडकवायला नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी खिळा वगैरे ठोकून ही पोटली तुम्हाला त्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. कारण जो कोणी आपल्या घरामध्ये येणारी व्यक्ती आहे ती आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या मध्यभागातूनच येते, त्यामुळे ही पोटली तुम्हाला मध्यभागीच अडकवून ठेवायची आहे. त्यामुळे ज्यावेळेस ही पोटली तुम्ही मध्यभागी अडकवाल आणि एखादा व्यक्ती तुमच्या घरामध्ये येताना नकारात्मक विचार, वाईट ऊर्जा घेऊन घरामध्ये जर प्रवेश करत असेल तर ही ऊर्जा तुम्ही जी अडकवलेली पोटली आहे ती पोटली हे सर्व नकारात्मकता शोषून घेईल आणि त्या व्यक्तीच्या डोक्यातील नकारात्मक ऊर्जा, वाईट विचार ते आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच राहतील. आणि जर ती ऊर्जा उंबरठ्याच्या बाहेरच जर राहिली तर त्याचा आपल्यावरती वाईट परिणाम होणार नाही. त्यामुळे ही पोटली बांधताना तुम्हाला मध्यभागीच बांधायची आहे. त्याचा आपल्याला खूपच फायदा होतो. तुमच्या मनामध्ये काही नाही आहे, पण जर एखादा बाहेरून येणारा व्यक्ती आहे त्याच्या मनामध्ये तुमच्याबद्दल जर काही वाईट विचार असतील, तो तुमच्याबद्दल चांगला विचार करतोय की वाईट विचार करतोय हे तुम्हाला माहीत नाही. त्यामुळे आपण साधेपणाने त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि जर खरोखरच एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये वाईट विचाराने येत असेल तर त्याचा आपल्यावरती परिणाम होतो आणि तो वाईट परिणाम आपल्यावरती होऊ नये म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी हे संरक्षण कवच आपल्या घराची जी नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे ती आपल्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेरच राहील यासाठी हे उपाय करायचे आहेत. आणि तुम्ही जर हा उपाय अगोदरच केलेला असेल आणि त्याचा फायदा तुम्हाला झालेला असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. बऱ्याच वेळा आपण अगदी मनापासून मनोभावाने कुठलीही गोष्ट केली तरी त्याच्या बाबतीमध्ये वाईट साईट गोष्टी घडत राहतात. त्यामुळे या सगळ्या आपल्या गोष्टी आपल्यासोबत घडू नयेत म्हणून भलेही जवळचे नातेवाईक असो किंवा लांबचे नातेवाईक असो किंवा शेजारी पाजारी असो, कोणाच्या मनात काय चाललंय हे आपण काहीही सांगू शकत नाही. आजकालच्या जगामध्ये एकमेकांवरती जळण्याचे प्रमाण हे खूपच वाढलेले आहे. त्यामुळे कोणाचंही एखाद्याचं चांगलं झालेलं कोणाला बघवत नाही. हे अशाच गोष्टींचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय एकदा करून बघा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला अशी सांगेल की तुम्हीसुद्धा कोणाच्या बाबतीमध्ये अजिबात वाईट विचार करू नका, अजिबात कोणाचंही वाईट चिंतू नका. जर आपण एखाद्याबद्दल वाईट विचार करत असेल तर ते कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये त्याचा परिणाम हा आपल्यावरच होत असतो. त्यामुळे जर एखाद्याचं तुम्हाला चांगलं करता येत नसेल तर तुम्ही निदान त्याचं वाईट तरी करू नका.
पण एखाद्याचं जर चांगलं होत असेल आणि त्याने तुम्हाला सांगितलं की असं माझं या बाबतीमध्ये अशी अशी चांगली गोष्ट घडलेली आहे, तर तुम्ही त्यावेळेस त्याला नक्कीच आवर्जून सांगा की हां, ही घो ही खूप चांगली गोष्ट तुमच्या बाबतीमध्ये झालेली आहे आणि तुम्ही त्याच्यावरती हे असे सांगताना बिलकुल जळू नका. जर तुम्ही असे त्याला म्हणाला तर त्या समोरच्या व्यक्तीलासुद्धा खूप छान वाटेल आणि त्याला आनंद होईल. त्यामुळे तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये काहीही विचार वाईट आणायचे नाहीत, जेणेकरून तुमच्या बाबतीतसुद्धा बऱ्याच चांगल्या गोष्टी घडतील. त्यामुळे हा उपाय तुम्ही अक्षय तृतीयेला नक्कीच कराल याची मी अपेक्षा व्यक्त करते. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून ज्यावेळेस मी असेच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पोस्ट करेल तेव्हा सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.